नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचे महाराष्ट्रातील सोन्या चांदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आजचे सोन्याचे दर प्रति एक ग्रॅम मुंबई चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे सव्वीस रुपये. पुणे चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे पंचवीस रुपये. कोल्हापूर चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे अकरा रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे चोवीस रुपये. नागपूर चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे नऊ रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे सव्वीस रुपये. नाशिक चोवीस कॅरेट सोने आठ हजार दोनशे दहा रुपये, बावीस कॅरेट सात हजार पाचशे सव्वीस रुपये. आजचे चांदीचे दर प्रति दहा ग्रॅम मुंबई नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये, पुणे नऊशे सत्त्याऐंशी रुपये, कोल्हापूर नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये, नागपूर नऊशे एकोणनव्वद रुपये, नाशिक नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये.